नेटवर्क गेलं काय आपण म्हणायचं का? आपला दोष आहे तो. नाही ना, आपला दोष आहे तो. आवाज बंद करा आहे. Thank you, thank you, thank you Geetatai, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार सर्वांना, नमस्कार, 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 नमस्कार सर्वांना. दादासाहेब, वहिनी साहेब नमस्कार. चहा झाला का? चहा नाश्ता केला, चहा नाश्ता केला. हो का? बरं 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 बरं, ओके. कल्पेश दादा स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you. गीताताई नमस्कार. नेटवर्क केलं होतं का दादा? हो, नेटवर्क केलं होतं. आवाज येत नाही दादा तुमचा. बरं बरं बरं, सोडलाय आवाज आता. ऐका ना, सोडला आवाज, बंद होता, ऐका प्लीज. Thank you. सोडलाय आवाज, सोडला. धन्यवाद, धन्यवाद. आणि ताईंनी सपोर्टिंगसाठी धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप छान कमेंट तुम्ही व्हिडिओला माझ्या केली आहे, पण प्लीज एक विनंती आहे का आपलं नाव सांगा, आपलं नाव दाखल करा, म्हणजे मला नाव घेता येईल. नुसती ID नाही, मला नाव सांगा तुमचं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तुमची व्हिडिओला कमेंट पडली आहे माझ्या, मला नाव सांगा. आवाज बंद झाला दादा. पुन्हा मगाचा. Okay okay, thank you supporting comment केल्याबद्दल. गीताताई नमस्कार. आरती म्हणतात काय झाले? काय नाही, नेटवर्क आहे ना गोल होतं, पाऊस चालू झाला आहे आणि आभाळ आले त्यामुळं. हो आरतीताई नमस्कार, नमस्कार. काय नाही दादा, आवाज बंद करून गप्पा मारतायत हातवारे करून. वा वा वा, असे हातवारे डान्स कर का डान्स. Thank you. आपल्याला एक ओरिजिनल असतं गीताताई, आपण आपला लाईव्ह म्हणजे एकदम नॉनस्टॉप. महाराष्ट्रात कुणाचा लाईव्ह नसेल असा आपला लाईव्ह आहे, धूम धमाकेबाज.
म्हणा आम्ही
कल्पेश दादा नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मुख्य बातम्या चालू झाला आहे आता 7च्या. हेलिकॉप्टरने चार मुंग्या. आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. आणि रामकृष्ण हरी कल्पेश दादा म्हणतात आणि आहे आहे हो का? आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मला पण स्वागत स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. आरतीताई नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपला लाईव्ह म्हणजे कसा लाईव्ह असतो आपला? आपला लाईव्ह म्हणजे असा असतो, हसून खेळून मस्त पैकी सर्वांशी गोड गोड बोलून, नाही का नाही दादा? कॉमेडी साहेब ओके. हा, आपलं काम कसं असतं? का ग बाई रुसली न कोपऱ्यात बसली, असं काम असतं. आपण कधी रुसत नाही, कधी फुगत नाही, कधी काय नाही, कधी काय नाही. हो, बरोबर आहे नाही कल्पेश दादा? हा, धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you.
Om Sai Om Sai Om Sai Om Sai Om Sai.
Om Sai Om Sai Om Sai. Clear चालली का आता? धन्यवाद. ओम नम शिवाय, ओम नम. तुला दिसत आहे ना लगेच कमेंट टाका टायमाला लगेच कळतं ना. धन्यवाद. ओम ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. पुढे टाक म्हटलं.
ओम ओम साई ओम साई ओम साई ओम साई. कल्पनाताई म्हणतात, दादा जेवण झाले का? कल्पनाताई म्हणतात, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आणि आपल्या सपनाताई आल्यात. सपनाताई म्हणतात, नमस्कार नमस्कार सपनाताई. आणि राणीताई आल्यात. राणीताई म्हणतात, कल्पनाताई नमस्कार. सपनाताई, झाला का चहा पाणी? चहा पाणी झाला का सपनाताई? आणि राणीताई म्हणतात, कल्पनाताई ते सपनाताई नमस्कार. सपनाताई, चहा पाणी झाला का? का गेल्या? आणि सपनाताई म्हणतात ते राणीताई म्हणतात, सपनाताई जेवण झाले का? सपनाताई म्हणतात, प्रेमाचे राणी नमस्कार. आणि राणीताई म्हणतात, साई ओम साई ओम साई ओम साई ओम. चहा पाणी झाला का सपनाताई? का जेवण झाले? सपनाताई म्हणतात, प्रेमाचे राणी सब करा ते प्रेमाचे राणी तेवढ्या लवकर जेवण नाही हो.
Okay okay.
Okay okay. आणि राणीताई म्हणतात, राणीताई म्हणतात लाईक करा, कमेंट करा, सब करा. अश्विनी ताई आल्यात. अश्विनी ताई म्हणतात रेंज गेली होती का दादा?
हा, आज तोच प्रॉब्लेम झालेला आहे, काय सांगता.
हो. आणि राणीताई म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. राणीताई म्हणतात अश्विनीताई नमस्कार. आणि अश्विनीताई म्हणतात सपनाताई नमस्कार. राणीताई म्हणतात अश्विनीताई जेवण झाले का? आणि अश्विनीताई म्हणतात राणीताई नमस्कार. आणि अश्विनीताई म्हणतात हॅलो म्हटलं. सपनाताई म्हणतात अश्विनीताई नमस्कार. आणि अश्विनीताई म्हणतात राणी चहा पिते आहे मी, चहा पित आहे मी राणीताई. आणि राणीताई मी चहा पित आहे. आणि राणीताई म्हणतात ओम साई ओम साई ओम साई ओम साई. आणि अश्विनीताई म्हणतात जेवण बनवत आहे अजून, हो का? आणि राणीताई म्हणतात सपनाताई काय केलं आज आज भाजी?
कॅमेरा फिरून दाखव ना थोडा एका जागेवर. अश्विनताई म्हणतात ताई कशा आहात तुम्ही? कुठे होते इतके दिवस राणीताई? राणीताई येत होत्या, थोडे काम होते त्यांना बरं का. अश्विनताई.
ते पण नाशिक.
अश्विनीताई काय केली भाजी? राणीताई म्हणतात आदिवासी दादा नमस्कार, लाईक डन, thank you. अहो मनापासून स्वागत आहे तुमचं, हार्दिक हार्दिक अभिनंदन लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्याच्या या भव्य दिव्य मंचावर. आदिवासी दादा thank you. जय आदिवासी, जय आदिवासी. अश्विन जेवण करायचं आहे अजून राणीताई. आदिवासी दादा सपोर्टसाठी धन्यवाद. राणीताई म्हणतात ओम साई ओम साई ओम साई. सपनाताई म्हणतात प्रेमाची राणी आज भाजी, आज भाजी.
गेलं का?
प्रेमाची राणी आज भाजी ची भाजी केली होती, हो का? अश्विता म्हणतात आदिवासी दादा नमस्कार. आदिवासी दादा म्हणतात तात्या साहेब राम राम. नमस्कार आदिवासी दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झालं का चहा पाणी? अश्विनताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. अश्विनताई चहा पाणी झालं का? राणीताई आदिवासी दादा नमस्कार म्हणतात. अश्विनताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. राणीताई म्हणतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सपनाताई म्हणतात आदिवासी दादा नमस्कार. आदिवासी दादा म्हणतात अश्विनताई जय भीमा जय आदिवासी. धन्यवाद दादा, मनापासून स्वागत आहे. आदिवासी दादा जेवण झालं का? अश्विनीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. सपनाताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. अश्विनीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. आणि आदिवासी दादा म्हणतात ओम सपनाजी कहा से हो आप? अहो सपनाताई लय मोठी युट्यूबची हस्ती आहे हो आदिवासी दादा.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम शिवाय. सपनात माझ्या तू येशील का आणि प्रीतीत रंग तू माझ्या भरशील का ग बाई. अश्विनी ताई म्हणतात सपना ताई नमस्कार. आणि आदिवासी दादा म्हणतात प्रेमाची राणी नमस्कार. लाईक करा, कमेंट करा राणी ताई. अरे बाई, सपना ताई, आदिवासी दादाला और दिन ये हे रहते हैं. <laughs> आदिवासी दादा ये नहीं रहते. अश्विन ताई म्हणतात सपना ताई नमस्कार. राणीताई म्हणतात लाईव्हला आल्याबद्दल सर्व ताई दादांचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. सपनाताई हसतात. राणीताई म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. आदिवासी दादा स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन. राणीताई म्हणतात ओम नम शिवाय राणीताई. आणि अश्विनताई हसतात. राणीताई म्हणतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आदिवासी दादा म्हणतात अच्छा अच्छा सपना जी, लेकिन अच्छा सपना जी, लेकिन हम आधी यूट्यूब से बहुत लंबे रहते इसलिए क्या? ओ <laughs> छान कमेंट. साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम. अश्विन दादा असतात, अश्विनी ताई असतात. राणीताई म्हणतात राधे राधे. सपनाताई म्हणतात अश्विनी ताई नमस्कार. आदिवासी दादा म्हणतात बोलिये तात्या साहेब, बोलिये बोलिये. आदिवासी दादा आपका बहुत बहुत स्वागत है मेरे लाइव पे, आपका बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत इंतजार करता हूँ मैं. राणीताई म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, ओम साई ओम ओम साई. राणीताई ओम साई ओम साई. अश्विनीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. राणीताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अश्विनीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद अश्विनीताई. राणीताई म्हणतात लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सपनाताई म्हणतात हो. अश्विनीताई म्हणतात सपोर्टिंगसाठी धन्यवाद. अश्विनीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. वा वा वा, मनापासून स्वागत. बसल्या मी.
कमेंट राहिलेच नाही.
मी शिल्लक नाही कमेंट ठेवते काही. अश्विनी ताई बघा आता.
काय बघा सपना ताई.
नारळाची झाडं बघा.
नारळ दाखव.
हो काय बघा नारळ, कशी नारळ आहे आमच्याकडे नारळ बघा. आमच्या डोक्यात जर एक एक नारळ जर वरून पडला तर आमचं काय होईल? भुगा पडन भुगा. <laughs> असलोय नेमकं नारळाच्या खाली, काय करता, नारळाच्या झाडापाशी बसलोय. बघा नारळाचं झाड बघा, किती नारळाची झाडं आहे आमच्याकडं.
इकडे बघा ना तुम्ही किती.
आणि कसं आहे आपला हा परिसर, भव्य दिवस सोहळा आहे का नाही, रंगमंच आहे का नाही आपला. सपनाताई, सपनाताई म्हणतात अश्विनताई आता बघा. अश्विनताई म्हणतात सपनाताई बघा, आदिवासी दादा असतात बघा. आमच्या डोक्यात जर एक एक जर नारळ जर वरून जर पडला तर आम्ही काय करू सांगा? दवाखान्यात जावं लागेल आम्हाला लगेच. असा नारळ आहे पक्का, वरून जर सटाकला ना तर पहिला तात्या माझ्या डोक्यात पडणार वरून धाप श्री. <laughs> मग तुमच्या कमेंट मी वाचणार धपधपा.
अश्विन ताई काय म्हणतात?
<laughs> वहिनी जेवण बनवलं का? हो मग वहिनी जेवण बनवलंय, रेडी आहे फायनल. मग
आता तुमच्या भावाला जेवणच नाही देणार.
आमच्या भावाला जेवण नाही देणार बघा.
जवळी वहिनी जेवण बनवलं का? सपना म्हणतात अश्विनी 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 ताई, अश्विनी ताई, येतो मी नंतर, थोडं काम आहे, आवरून येते. हा, आवरून या तुम्ही, भांडी बिंडी घासून या, जेवून बिवून या, भांडी घासून.
नका जेवायला नंतर.
आणि तोपर्यंत आमची लाईव्ह बंद होईल. डोक्यात पडन नारळ 100%. हो का, वर नारळ आहे माझ्या वर बघा नारळ बघा, हो का इथं, हो का इथं? ठीक आहे. आणि आदिवासी दादा म्हणतात, तात्या साहेब अगर आप पाप करते होगे तो गिरेगा, अगर नहीं गिरेगा. हो, आपण सच्चा आहे सच्चा. नारळ अहो तुटू शकत नाही, नारळ आपल्या डोक्यात पडू शकत नाही. हा मग सच्चा आदमी आहे का नाही आपण मग? हा मग विठ्ठल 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 विठ्ठल. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मला पण स्वागत आहे. काय कमेंट कशी आली कल्पनाताईंची? विठ्ठल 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 पांडुरंग हरी वासुदेव हरी. हो सपनाताई, मला पण जेवण बनवायचं आहे. कल्पनाताई म्हणतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ओम. आदिवासी दादा म्हणतात साहेब काल लाइव में कौन था आपके साथ फिर? तात्या साहेब, काल लाइव में कौन था आपके साथ फिर? <laughs> कल्पनाताई नमस्कार. आणि अश्विनताई म्हणतात आदिवासी दादा नका काय सांगू, मला लगेच कळते कोण होते. तुम्हाला वाटलं वहिनी ती मायात भांडणं लावून देणार का तुम्ही? अहो, पण आम्ही लय हुशार मंडळी आहोत हो. सपनाताई सपनाताई म्हणतात हो नंतर येते बाय.
काय झालं आधी?
सपनाताई थांबा, भाईजान दादा आलेले आहे. नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
काय झालं, काय झालं सांगा आज मी इथं बसली.
सपोर्टिंग कमेंट काही झालं नाही, फक्त त्यांनी कमेंट केली, त्यांना वाटतं का लगेच वय तुमच्या संग कोण होतं, पण माझ्या संग मला काय करायचे कोण आणून <laughs> चकोटाना.
तुम्ही तिकडे का धरीत आहे? असं समोर धरायचं.
धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. भाईजान दादा नमस्कार, मनापासून स्वागत. लाईव्ह जॉईन केल्याबद्दल thank you. मनापासून स्वागत तुमचं. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. लाईक डन केले आहे, thank you. काल आलो का नाही लाईव्हला मी? म्हणल्याप्रमाणे लगेच आलो का नाही? पहिली कमेंट माझी होती का नाही? आणि किती सपोर्ट केला तुम्हाला सांगा बरं मग. पण तुम्ही ना पटपटा कमेंट वाचत नाही, असे ना थोडं थोडं पटपटा कमेंट वाचायच्या.
आता तुम्ही वाचित आहे.
मी वाचतोय की, मी वाचतोय की. सुरेश दादा आलेले आहे बघा, सुरेश दादा आलेले मला नमस्कार करायला. नमस्कार सुरेश दादा, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. असे युट्यूबवर आपण हे केलेले आहे असे, आणि एक एक माणूस आपला असा हृदयात आहे, हृदयात, हृदय खान बंदी खान, हृदय बंदी खाना केला. आणि माझे युट्यूबवर माझ्या हृदयात आहे, हृदयात, हा हृदयात आहे माझ्या हृदयात. एवढं सोपं नाही हो. सुरेश दादासारखे, भाईजान दादासारखे, अश्विनीताईसारखे, आदिवासी दादांसारखे यूट्यूब फॅमिली माझ्या असे हृदयात आहे, हृदयात. एवढा जीव लावतो मी त्यांना, खरोखर खोट नाही बोलत. मरतीरात झाली, खोटं बोलत नाही आपण.
घ्या वाचून घ्या वाचून.
हा, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. भाईजान दादा नमस्कार.
भाईजान दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. अश्विता म्हणतात भाईजान दादा नमस्कार. भाईजान दादा म्हणतात नमस्कार, thank you. भाईजान दादा म्हणतात गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मिथुपणाची झाली बोलवण, एक जनार्दनी श्री दत्त ध्यान, एक जनार्दनी श्री दत्त ध्यान, एक जनार्दनी श्री दत्त ध्यान. तीन शिरे एक मान दत्ता तुला, तीन शिरे एक मान, ब्रह्म विष्णू महेश. Thank you. Suresh दादा नमस्कार. आणि त्या म्हणतात, अश्विता म्हणतात सुरेश दादा नमस्कार, सुरेश दादा नमस्कार. आदिवासी दादा म्हणतात हा हसतात. हो मग, हो माझ्या हृदयात कोंडलेले तुम्ही, हृदयात, माझ्या हृदय, हे हृदय काय हृदय, हृदयात आहे तुम्ही माझ्या. हो मग भाईजान दादा म्हणतात अश्विनताई नमस्कार. लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. अलकाताई आलेले आहे, लाईक डन, thank you अलकाताई. डबल आलेले आहे, डबल माझ्यासाठी, माझ्यासाठी आलेले आहे अलकाताई, माझ्यासाठी आलेले आहे डबल. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन आपलं. झाला का चहा पाणी? राणीताई म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. गजर हरीचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या तिरी डाव हा मांडिला. विठ्ठला पांडुरंगा परमेश्वरा. अलकाताई नमस्कार. आणि उद्या एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. अश्विनताई म्हणतात अलकाताई नमस्कार. आदिवासी दादा म्हणतात मजा केली दादा साहेब, क्षमा असं अजिबात नाही, उलट असं हसून खेळून राहिलं पाहिजे. मला आवडतं, खरं खरं मला आवडतं, मला आवडतं हो. आणि माझा पहिल्यापासून छंद असा आहे, मी कुणाच्या लाईव्हमध्ये जर गेलो ना, मी कमेंट अशा करणार, हसवण्यासारख्या कमेंट करणार. हो अलकाताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. आणि अश्विनताई म्हणतात तात्या दादा आज हळूहळू कमेंट करतायत, हात दुखत आहे माझा म्हणून. सावकाश करा, सावकाश कमेंट करा, काही टेन्शन घेऊ नका. हा हा हा, धन्यवाद धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, लाईक कमेंट करा. विठ्ठल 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 विठ्ठल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दादा म्हणतात अश्विनताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. राणीताई म्हणतात सुरेश दादा जेवण झालं का? राणीताई म्हणतात, राणीताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अलकाताई चहा आणलेला आहे अलकाताईंनी माझ्यासाठी. <clears throat> वा अलकाताई वा, खूप छान. युट्यूबची एक बुलंद तोप आहे आपल्या अलकाताई. अश्विनीताई सुद्धा सपोर्ट करतात, सुरेश दादा सुद्धा आहे, लाईक केला आहे सुरेश दादानी सुद्धा. बाईजन दादा सुद्धा आहे, गेले का? आदिवासी दादा सुद्धा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. राम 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 राम. अश्विनीताई सपोर्टिंगसाठी कमेंट. खंडोबाच्या नावानं चांग भलं. अश्विनीताई म्हणतात खूप छान, काळूबाईच्या नावानं चांग भलं. राणीताई म्हणतात अश्विनीताई हसतात. मग माझ्या माझ्या काळजात आहे तुम्ही, माझ्या काळजात. मग ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अश्विनीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. राधे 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 राधे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. राणीताई म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. राणीताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अलकाताई म्हणतात अश्विनी ताईंना नमस्कार आणि सगळ्यांना सुद्धा नमस्कार. खूप सगळे छान छान कमेंट करतात, छान छान बोलतात, खूप सुंदर. एक नंबर कमेंट अलकाताई आपली. लाईक करा, कमेंट करा. आणि म्हणतात अश्विनताई म्हणतात thank you अलकाताई. आणि अश्विनताई म्हणतात अलकाताई नमस्कार. अलकाताई म्हणतात तुमच्याकडे यांचा रेंजचा प्रॉब्लेम आहे का? खूप वेळा चालत नव्हता मोबाईल, रेंज नाही का? हो अलकाताई, आभाळ आलेला आहे आणि पाऊस असल्यामुळं नेटवर्क नाही आपल्याकडं, कमी आहे. पण आता लाईव्ह चांगली चालायला लागली आपली. हो ना वैष्णव? आता क्लिअर चालते ना? Okay okay. राणीताई म्हणतात लाईव्हला आल्याबद्दल सर्व ताई दादांचे हार्दिक हार्दिक स्वागत. राणीताईंनी स्वागत केलं आहे आणि आपण बसलो आहे पहा इथे. धन्यवाद धन्यवाद. हा सुख सोहळा काय वर्णू कसा आहे आपला कारखाना? कसा आहे कारखाना बघा आता कारखाना. तुम्हाला झूम करून दाखवा कारखाना, झूम बघा कारखाना बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. कारखाना आहे बरं का आपल्या इथं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एक वॉचिंग आहे कारण लाईव्ह मागाशी थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे लाईव्हला आहे ना आपल्या यूट्यूब फॅमिली. मग एकदा लाईव्ह चालू केलं ना तर लाईव्ह बंद नसतं करायचं कधी. लाईव्ह मध्ये बंद झाला का प्रॉब्लेम वाढलाच. अलकाताई म्हणतात हो आत्ता छान चालते. हो हो बरोबर आहे. आणि सपनाताई आलेली आहे. सपनाताई सुद्धा कुठे गेले नाही, सपनाताई सुद्धा आहे. धन्यवाद, मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन.
भांडी घासून आली असते.
सपनाताई स्वभावला एक नंबर छान आहे, व्हेरी गुड.
भांडी घासून आले असते सपनाताई.
आणि अश्विनताई म्हणतात दादा शिशीवरून लाईव्ह बघते मी आणि आळूवडी बनवत आहे आता. हो का, आळूवडी बनवता का? बरं बरं, आळूच्या वड्या खूप छान. मग
आमच्या इकडे पाण्यात येते भरपूर.
आपल्या इकडे मस्त पाणी आहे. मग आता काय आपल्याकडे पोचवते का तिथपर्यंत?
पोच देऊ ना.
काय नाही, ऑनलाईन ऑनलाईन हो का?
मोबाईलमध्ये.
हो, राणीताई म्हणतात ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय.
ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. खाली कमेंट येतात ना?
येते ना, येते आता.
झिरो वॉचिंग कसं काय दाखवते मला? लाईक कोण करते बरं? लाईक कोण करते? काय कमेंट केली? सपनाताई म्हणतात ओम नमो आदेश, न ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, आदेश, आदेश.
तुम्हाला आपण आदेश.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी, अव रावजी, अव हात नका लावजी, पाहिन कुणीतरी.
सपनाताई बघा त्यातून तुम्ही.
धन्यवाद, धन्यवाद. सपनाताई बघत आहेत का? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम.
अग शुक्राची ग तू चांदणी, ठसका बांधा धरलाय मनी फुलराणी, अग जीव माझा साजनी ग जडला तुझ्यावरी. मंजुळा, अग नाद तुझा ग खुळा ग जडला खरोखरी. <laughs> आपलं आपलं कसं आहे, काम लय ओरिजिनल असते. Okay okay. Sai Om Sai Om Sai Om Sai Om Sai Om Sai Om. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. चला लवकर पटापट लाईक करा, कमेंट करा. लय थोड्या लाईक झाल्या आहे आज. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. कमेंट वाच, कमेंट वाच, कमेंट वाच, कमेंट वाच.
आणि राणीताई म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. राणीताई म्हणतात ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई. पटकन कमेंट केल्याबद्दल धन्यवाद राणीताई, अश्विनीताई, अलकाताई, सपनाताई. सपनाताई म्हणतात ओके ओके. हो का, हो का? हो ना सपनाताई. काय भाजी केली सपनाताई आज? आदिवासी दादा म्हणतात हॅलो म्हटलं. Thank you आदिवासी दादा. आदिवासी दादा. अलकाताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आदिवासी दादा म्हणतात सपनाशी कैसी हो आप सब घर. कल्पनाताई म्हणता ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई. तुम्ही काय केले?
आणि तू वाच, तू कमेंट वाच, तू कमेंट वाच, तू काहीच नको करू. मला काय करायचं ते मी आपलं करीन.
ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई. ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय. ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम साई ओम साई.
अंधारात दिसत नाही ते काळा पट पडत आहे.
हम्म.
हम्म?
हम्म.
उजेड मध्ये इकडे घे ना, उजेड इकडे ये, इथे इथे.
आणि सपनाताई म्हणतात आदिवासी दादा बहुत छान.
इकडे ये ना. उजेड दिसतो नाही.
बस दरवाजा हिंदी में.
बरोबर.
धन्यवाद, धन्यवाद. आदिवासी दादा म्हणता.
वरच्या कमेंट राहिल्या.
सपनाजी गुड. सपनाताई असतात. अलकाताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. वर कुठे कमेंट?
हा, तिथून वर राहिले.
आदिवासी दादा बहुत छान है. हम है हम गर्मी. Okay okay. दादा साहेब जीव लावा हो ताई साहेबांना पण विनंती. ओके, नक्की 100%. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी. छान छान, मनापासून स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन. ओम नम शिवाय, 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 ओम शिवाय, ओम नम शिवाय. राधे राधे, राधे राधे. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आम्हाला नेटवर्क नाही, आम्ही बसलो इकडे निवांतपैकी. बघा कशी हवेशीर जागा टॉप लेवलमध्ये. बघा कसं आहे नारळ, बघा नारळ, आपले नारळ. आदिवासी दादा sir sir sir, thank you, thank you. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. कल्पनाताई नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सपनाताई thank you emoji पाठवल्याबद्दल. तुम्हाला घालू का चष्मा? चष्मा घालू का चष्मा? चष्मा तुम्हाला चष्मा, चष्मा घालू का तुम्हाला चष्मा?
सपोर्टिंग कमेंट केला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चष्मा घालू का चष्मा? दादा साहेब हटके सुपारा, मैं तो हटके हटके. आज व्हिडिओ बनवणार आहे मी. तुम भी हो तो हटके. हा हा, मी आज मिथुन चक्रवर्तीचे व्हिडिओ बनवणार आहे. आणि आपले ते असतात ना, कल्पना म्हणता ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा पटापट. कसा लाईव्ह? सुंदर छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, छान छान छान. टिमॅट टिकटिमॅट टिकटिमॅट टिकटिमॅट. वहिनीला पण जरा चष्मा लावा, धरा, लावा चष्मा. लाव ना तू. अरे सांगायचं ती कोणतं आपण लावा.